मित्रांनो, घरात आता सर्वत्र शांतता पसरली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये जीवा आणि काव्याबद्दल राग ओसंडून वाहतोय, तर दुसरीकडे रम्या आणि तिची आई वसुंधरा दोघींच्याही मनात लाडू फुटताय. पण आता इतक्यात मानिनी जीवा आणि काव्याला खडसावत म्हणते की चालते वा या घरातून, तुम्हाला या घरामध्ये थोडंही स्थान नाहीये. तुम्हाला लाज नाही वाटली एवढं मोठं दुष्कृत्य करताना? तुमची मजलच कशी काय गेली रे? तेवढ्यात विक्रम म्हणतो की तुमची एवढी हिंमत कशी झाली की तुम्ही एवढं मोठं सत्य घरच्यांपासून लपवून ठेवलं? अरे लाजा बाळगा, काय बिघडवलं होतं तुमचं या दोघं मुलांनी? आता घरात सर्वत्र अशांती असते. जीवा आणि काव्या, त्याचबरोबरीने पार्थ आणि नंदिनी हे चौघही रडत असतात. चौघांच्याही मनावर खूप मोठा घात झालेला असतो. आता नक्की काय झालेलं असतं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याच गोष्टीचा खुलासा आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. चला तर मग मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बरोबरीने तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग मित्रांनो, वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे एक असा ट्विस्ट ज्यामुळे नात्यांवरचा विश्वास सगळ्या कुटुंबातील शांती आणि प्रेमाची कसोटी पार करून टाकतो. सुनीताने रचलेला डाव, मानिनीचा गैरसमज आणि जीवा काव्याचं सत्य. शेवटी घरातले सगळे हादरून जातात आणि तुम्ही सुद्धा हादरणार आहात. मित्रांनो, होतं असं की आपल्याला माहिती आहे, मानिनीला सुनीता आधीपासूनच भरवते की तुझ्या सुनेचं लग्नानंतरूनही बाहेर अफेअर चाललंय. मानिनी आता हे मान्य करण्यासाठी तयारच नसते. मानिनीचं म्हणणं पडतं की सुनीता, तुला नक्कीच गैरसमज होतोय, माझी सून अशी नाही, ती खूप व्यवस्थित आहे आणि ती तिच्या अभ्यासामध्येच दिवसभर असते आणि पहिला मुद्दा ती माझ्याशी खोटं कधीच बोलणार नाही. तेव्हा सुनीता तिला आवर्जून बोललेली असते की अगं तूच बघ, तिच्या हालचालींकडे लक्ष दे आणि मग तुला सगळं काही कळेल. मानिनी यावर गप्प राहते, पण मनात तिच्या थोडंसं तरी शंकेचं बीज पेरलं गेलेलं असतं. मानिनी काव्याची एक एक छोटी छोटी गोष्ट नोटीस करत असते. इवन आता मागेच जेव्हा वसुंधरा जीवाला टोमणा मारत असते तेव्हा त्याच्या बाजूने नंदिनी त्या वसुंधरा आत्यासोबत भांडून घेते. म्हणजे मानिनीला त्या दोघांकडे बघून असं वाटतं की ज्याप्रमाणे काव्याची बहीण नंदिनी जीवासाठी भांडते तसं काव्या पण कधी काळी जीवासाठी भांडेल का? म्हणजे जसं जीवा नंदिनीचं नातं बहरतंय तसं पार्थ आणि काव्याचं नातं कधी बहरेल असा प्रश्न मानिनीच्या मनात असतो नेहमीच. आणि मानिनी सारखं सारखं छोट्यातल्या छोट्या गोष्टींना नोटीस करत असते. आता पार्थला जेव्हा त्याच्या दूरवरच्या क्लायंटने कपल वॉच गिफ्ट केलेलं असतं, ते वॉच चुकून काव्याकडून फुटतं. ते वॉच फुटलेलं बघून सुद्धा मानिनी असा संशय घेते की काव्यानेच ते वॉच जाणून बुजून तोडलं असावं. पण तरी सुद्धा तिला नंतरून वाटतं की नाही, मी माझ्या सुनेवर उगाच भलते सलते आरोप करते. तर दुसरीकडे तिला म्हणजे जेव्हा कॅफेमध्ये काव्या आणि पार्थ भेटलेले असतात अनिशासोबत, तेव्हा पार्थने काव्याला रोज दिलेलं असतं आणि तेच रोज आता घरी आल्यानंतरून मानिनीला दिसतं.
तेव्हा मानिनी जेव्हा त्या रोजबद्दल विचारते तेव्हा काव्या खरं न सांगता खोटं उत्तर देते आणि म्हणते की मला ते रोज अनिशाने दिलेलं आहे. जेव्हा मानिनी अनिशाकडे शहानिशा करते या गोष्टींची तेव्हा अनिशा अगदी सहज सांगून देते की नाही, मी तर ते रोज दिलेलं नाहीये. आता मानिनीच्या डोक्यात खूप शंकेची बीजं पेरली गेलेली असतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा काव्या बाहेर जात असते तेव्हा काव्या सांगून जाते की मी अनिशाला भेटायला चालली आहे आणि त्याच कॉफी शॉपला पुन्हा जाते. ठरल्याप्रमाणे अनिशाला ती तिथेच भेटणार असते. जाताना जेव्हा ती मानिनीला असं सांगून जाते तेव्हा मानिनी तिला ठीक आहे परमिशन वगैरे देते. पण सुनीता तिच्या कॅफेला जेव्हा काव्या आणि पार्थ दोघं आलेले असतात तेव्हा त्यांना बघते. खरं तर जीवाचं येणं तिथे स्क्रिप्टेड नसतं, तो योगायोगाने तिथे येतो आणि काव्याकडून चुकून एक गुलाब खाली पडतं, त्या गुलाबाला तो तिला उचलून देत असतो. आता सुनीता चुकीच्या गोष्टी बघते आणि मानिनीला सांगते की सुनेचा ज्या मुलासोबत अफेअर आहे त्या मुलासोबत ती माझ्यासमोर आत्ता पण बसलेली आहे, त्याचबरोबर तो मुलगा तिला गुलाबही देतोय. तेव्हा मानिनी चिडते आणि लगेच बघायला जाऊ लागते. मानिनी जेव्हा आता थोड्या वेळाने कॅफेला पोहोचते तेव्हा तिथे तिला ते दोघं दिसतात, जीवा आणि काव्या. मानिनी आता तिथे जवळ जाते आणि म्हणते की जीवा, काव्या, तुम्ही दोघं इथे काय करताय? तेव्हा काव्या म्हणते की काही नाही काकू, मी तर इथे येणारच होते कारण अनिशा मला इथे भेटणार होती, ती अजून आलेली नाहीये. जीवांचं मला नाही माहिती. तेव्हा जीवा म्हणतो अगं मामा, माझी मीटिंग होती आणि ज्या व्यक्तीला मला भेटायचं आहे तो याच कॉफी शॉपमध्ये येणार होता. आता काव्या एकटी बसलेली होती म्हणून म्हटलं की तिला कंपनी देऊ, म्हणून आम्ही इथे मगापासून गप्पा मारतोय. तेव्हा आता सुनीता आणि मानिनी एकमेकांकडे बघू लागतात. मानिनी सुनीताला बाजूला नेते आणि म्हणते काय गं, तुला जीवा ओळखू नाही आला का? तेव्हा सुनीता म्हणते की अगं मुलगा तर हाच होता, पण तो आपला जीवा असणार आहे असं मला कुठे माहिती होतं? म्हणजे जीवाने काव्याला रोज का दिलं? जीवा काव्याला रोज देत होता. तेव्हा आता मानिनी म्हणते अगं काहीतरीच काय, काहीही बोलू नकोस, त्यांच्यातलं नातं काय, तू बोलतेस काय? पुढल्या वेळी ना तू जरा खबरदारी घेत जा आणि खात्री करून बघत जा. तेव्हा सुनीता म्हणते की तू काहीही म्हण, कितीही सांग, तरी माझं हेच म्हणणं असणार आहे की तुझ्या सुनेचं बाहेर अफेअर सुरू आहे. माझं ऐक, तू एवढी शुअर नको राहूस, एवढा आंधळा विश्वास तर नकोच ठेवूस. तेव्हा मानिनी तिचं म्हणणं ऐकत नाही सुनीताचं, आणि पण तरी तिच्या डोक्यात विचार चाललेलेच असतात बरं का. मानिनी म्हणते की पुढच्या वेळेस ना या असल्या चुका करू नकोस बाई, म्हणजे झालं. इथे किती मोठा गैरसमज झाला असता आता. तेव्हा काव्या आणि जीवा तिथे बसलेले असतात. त्या दोघांनाही कळत नाही की नेमकं मानिनी तिथे का आली असावी, पण त्या दोघांनाही बरं वाटतं की thank God Manini जरी आली तरी तिला काहीच कळलं नाही. जीवा म्हणतो की बरं झालं आई आली तरी तिला असा संशय गेला नाही. तेव्हा काव्या म्हणते की हो ना, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जाईल. तेव्हा आता ते दोघंही गप्पा मारत असतात. सायंकाळी काव्या जेव्हा घरी येते तेव्हा घरी आल्यानंतरून ते त्यांचे त्यांच्याच विचारात असतात सगळेच, म्हणजे मानिनी सुद्धा, जीवा, काव्या सुद्धा.
आता सायंकाळी जेव्हा जीवा आणि काव्या म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या कामाला निघून जातात आणि सायंकाळी जेव्हा काव्या घरी येते तेव्हा मानिनी तिला म्हणते की काय गं, तू मला म्हणालीस की अनिशाला भेटायला जातेस आणि तू कॅफेला बसली होतीस. तेव्हा काव्या उत्तर देते की अनिशा कॅफेलाच येणार होती. काका लगेच मानिनी म्हणते बरं ठीक आहे, बस, काय बाकी अजून, कसा गेला आजचा दिवस? तेव्हा काव्या काहीच उत्तर देत नाही. काव्या म्हणते सगळं काही व्यवस्थित होतं. आता मानिनीच्या डोक्यात थोडा तरी संशय उरलेलाच असतो. तितक्यात आता नंदिनी तिथे येते आणि नंदिनी म्हणते अरे वा, आज काय गप्पा चालल्या आहेत दोघींच्या. तेव्हा नंदिनीला आता काव्या उत्तर देते की काही नाही ग, काकू विचारपूस करत होत्या मला, आज आम्ही दुपारी भेटलो होतो ना. तेव्हा नंदिनी म्हणते अरे वा, अगदी मस्त. तेव्हा आता काव्या नंदिनीला सांगते की ताई, तू मला जो नेहमी फेस पॅक तयार करून देतेस ना, कॉफी, हळद, डाळीच्या पिठाचा, तो मला जरा पुन्हा तयार करून देशील प्लीज, म्हणजे मला लावायचा आहे, चेहरा खूप टॅन झाला आहे, सो मला तो लावायचा आहे, तू प्लीज मला देशील बनवून? तेव्हा नंदिनी म्हणते अरे देशील काय, आत्ता बनवून आणते. तेव्हा नंदिनी म्हणते ठीक आहे, मी पण आलेच फ्रेश वगैरे होऊन. तेव्हा काव्या लगेच फ्रेश व्हायला जात असते. काव्या फ्रेश वगैरे होते आणि जेव्हा फ्रेश होऊन बाहेर येते बाथरूमच्या, तिच्या रूमच्या बाथरूमच्या, तेव्हा तिथे मानिनी आलेली असते. मानिनी म्हणते काय गं काव्या, आलीस, झालीस फ्रेश, हे घे. तेव्हा आता काव्या थोडीशी घाबरते, कारण काव्या ज्या कपाटामध्ये कपडे ठेवत असते ते कपाट उघडं असतं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये घाबरण्यासारखं काय आहे? अर्थात घाबरण्यासारखं असतं ते म्हणजेच काव्याचं जे कपाट असतं ते तिचा एक जुना फोन असतो जो तिने ठेवून दिलेला असतो आणि तिने नवीन फोन वापरायला सुरुवात केलेली असते. खरं तर तो फोन काव्याने यासाठी ठेवलेला असतो कारण त्यामध्ये जीवाच्या आणि तिच्या खूप छान छान मेमरीज असतात. अगदी म्हणजे इतक्या छान की ते कोणी इझिली विसरू नाही शकत. त्यांच्या जवळचे क्षण, सोबत घालवलेल्या गोष्टी, सोबत घालवलेले क्षण, बरोबरीने इकडे तिकडे फिरणं, फोटोज, मेमरीज, सगळं काही अगदी त्या फोनमध्ये असतं. आणि तो फोन नेमका मानिनीला दिसतो. आता काव्या थोडीशी घाबरते आणि काव्या पटकन येते आणि कपाट लावून घेते. तेव्हा मानिनी म्हणते काय गो, काय झालं, तेवढी पटकन का आलीस? बरं हे घे, मी तर तुला हा फक्त फेस पॅक द्यायला आलेले होते, नंदिनीला सांगितला होतास ना तू बनवायला, नंदिनीने बनवला आणि मला म्हणाली की प्लीज तेवढं देऊन येता का. तेव्हा काव्या म्हणते thank you काकू, बघू इकडे. तेव्हा आता काव्या लगेच तो फेस पॅक घेते आणि बाजूला ठेवते आणि लगेच बाजूला येते, कपाटापासून मानिनीला दूर करते. तेव्हा मानिनी म्हणते काय ग काव्या, तुझ्या कपाटामध्ये तो आणखीन एक फोन कोणाचा आहे? तेव्हा काव्या म्हणते की काही नाही काकू, माझाच आहे. तेव्हा मानिनी म्हणते मग तू तो फोन का नाही वापरत, म्हणजे तू टाकून दिलायस की खराब झालाय? तेव्हा काव्या म्हणते नाही नाही, तो फोन आहे ना खराब झालाय, मी म्हणून नवीन फोन घेतला, आता हा फोन मी तसाच राहू दिलेला आहे कपाटात. तेव्हा मानिनी म्हणते अगं जुना झाला, खराब झाला, मग बघायचं फॉर्मॅट करून फेकून द्यायचं ना.
तू ठेवून कशाला राखलेला आहेस? तेव्हा काव्याकडे या प्रश्नाचं उत्तर नसतं आणि मानिनीचा आता काव्यावरचा संशय थोडासा वाढतो, कारण काव्या उडवाउडवीचे उत्तरं देत असते. दुसरीकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. काव्या फेस पॅकने फेस वॉश करत असते, म्हणजे फेस पॅक लावलेला असतो काव्याने, आणि मानिनी तिथून गेलेली असते. मानिनी मनोमन एकच विचार करत असते की काय चाललेलं काय काव्याचं, नक्की तो फोन तिचाच असेल ना? म्हणजे मगाशी गुलाबाचं झालं होतं, ती खोटं बोलली होती की अनिशाने दिलंय, पण अनिशाने दिलेलं नव्हतं. त्यानंतरून तिने वॉच फोडून टाकलं, त्यानंतरून न सांगता कुठेही निघून जाणं, मला थोड्याशा गोष्टी या संशयास्पद वाटतायत असं मानिनी म्हणत असते. मानिनीला काय करावं हे कळतच नसतं. जेव्हा त्या दिवशी जेव्हा जीवा आणि काव्याला मानिनीने एकत्र बघितलेलं असतं तेव्हा त्यांच्याबद्दल तिच्या मनात तीळ मात्र शंका नसते, म्हणजे त्याबद्दल तर ती विसरून सुद्धा गेलेली असते. पण या फोनवरून तिचा आता संशय वाढायला लागलेला असतो. तिला सारखं असं वाटत असतं की काव्या आपल्यापासून काहीतरी लपवते, पण मुळात काव्या हे सगळं सांगत नसते. का सांगत नसते तर फोनच्या बाबतीत तरी जीवाचं कारण असतं, पण ते रोज तिला जीवाने तिला पार्थने दिलेलं हे ती जाणून बुजून सांगत नसते, कारण ते जर तिने सांगितलं तर घरात सगळ्यांना वाटेल की यांच्यात प्रेम भरायला लागलंय आणि येत्या पुढच्या 5 महिन्यांनंतरून त्यांचा डिव्होर्स होणार असतो. सो या गोष्टींचा विचार काव्या करत असते आणि म्हणून काव्या खोटं बोललेली असते. आता मानिनीच्या डोक्यात हा विचार चालूच असतो की काव्या आपल्यापासून काहीतरी लपवतीये. मानिनीचा संशय दिवसेंदिवस वाढत जात असतो. आता एका दिवशी मानिनी काय करते, जेव्हा काव्या बाहेर गेलेली असते तेव्हा गुपचूप तिच्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये जाते आणि तिचं कपाट उघडते. कपाट उघडता बरोबर ती तो फोन शोधत असते. खरं तर तो फोन तिला सापडून जायला हवा असं तिला वाटत असतं, पण तिला तो फोन वेळेत सापडत नाही. आता तिला संशय येतो की हिने हा फोन लपवला कसा, म्हणजे काव्याने हा फोन लपवून का ठेवला, जर त्या फोनमध्ये काहीच नव्हतं तर हिने तो फोन का लपवला? आणि त्या दिवशी जेव्हा मी हिला फोनबद्दल विचारलं तेव्हा हिची एवढी धांदल का उडालेली होती? मानिनीच्या डोक्यात आता विचारांचं वादळ सुरू असतं. आता मानिनी तो जो फोन असतो ना तो परत म्हणजे ती जिथे असेल तिथे शोधून काढते. अगदी तिचा पूर्ण दिवस जातो त्यामध्ये. आणि तो फोन जेव्हा ती ओपन करते, म्हणजे तो फोन जेव्हा ती बघते तेव्हा त्या फोनमध्ये, त्या फोनच्या स्क्रीनमध्ये तिला जीवा आणि काव्याचे फोटोज, व्हिडिओज एकत्र घालवलेले क्षण दिसतात. ती त्या फोनमधली प्रत्येक गोष्ट नोटीस करते. त्यांचे चॅटिंग्स, त्यांचं फिरणं हिरणं, त्यांचं सोबत डिनर डेट असू दे, लंच डेट असू दे, त्यांची पहिली डेट असू दे, त्यांचं एकमेकांना मिठी मारून फोटो काढणं, त्यानंतर फार्म हाऊसवर पार्टी करणं, या सगळ्या गोष्टी तिला आता उलगडतात. म्हणजे तिला आता हळूहळू आठवू लागतं की अचानक अचानक फार्म हाऊसला जायला नाही का म्हणत होता, या मागची कारणं मानिनीला उलगडतात. आता मानिनीला खूप मोठा धक्का बसतो. एवढा मोठा धक्का बसतो की ती अक्षरशः बसून घेते. तिच्याच्याने उभं सुद्धा राहिलं जात नसतं. तिला खूप मोठा प्रश्न पडतो हा सगळा. आणि आता तिला एक एक करून उलगडू लागतं की लग्नानंतरून जीवाची चिडचिड, काव्याची चिडचिड सारखी का होत होती ते. म्हणजे या गोष्टींना नेमकं काय म्हणावं.
हे तिला कळत नव्हतं. तिला कळलं की आपल्या पाठीमागे आपल्या घरात एवढ्या मोठ्या गोष्टी कशा काय झाल्या. आता मानिनी खूप जास्त चिडलेली असते. ती जीवाला ताबडतोब फोन करते आणि घरी बोलवून घेते आणि लगेच ती काय करते, जीवाला बोलवल्यानंतर काव्याला पण ती फोन करते आणि सांगते, काव्या जशी असशील जिथे असशील तशीची तशी लवकर ये. मानिनीने घरामध्ये कोणालाच अजूनपर्यंत सांगितलेलं नसतं, पण ती या दोघांवर प्रचंड चिडलेली असते. आता जीवा आणि काव्या दोघंही आता घरी येतात. खरं तर दोघांचा येण्याचा घात एकच होतो. आता त्या दोघांनाही एकत्र बघून मानिनी म्हणते की तुम्ही दोघं ठरवून सोबतच आलात की फक्त असं दाखवताय की वेगळे वेगळे आलेले आहात. मानिनीचं हे बोलणं ऐकून काव्या आणि जीवा थोडेसे असे बिचकतात आणि म्हणतात की नाही, आम्ही वेगळं वेगळं आलो, पण का असं विचारलंस? तेव्हा आता मानिनी म्हणते की अरे तुम्ही वेगळे वेगळे पण येता का? काय काव्या, तू खूप मोठी गोष्ट लपवलीस माझ्यापासून. तेव्हा काव्या म्हणते, मी काय केलं काकू, म्हणजे तुम्ही जरा स्पष्ट बोलता का? तेव्हा जीवाला आता मुस्काटात लगावून मानिनी ते फोटोज ते व्हिडिओज दाखवते त्यांचे दोघांचे सोबतचे आणि घरामध्ये खूप मोठं वादळ येतं. आता त्या दोघांचं पितळ उघडं पडतं. मानिनीला सुरुवातीला असं वाटत असतं की यांचं अफेअर चालू आहे की काय. मानिनी त्याची शहानिशा करते. मानिनी त्या दोघांनाही खूप सुनावते आणि म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्हाला तिथेच मंडपात या सगळ्या गोष्टी लग्नाच्या वेळेस सांगता नाही आल्या का? तुम्हाला कळतंय का तुमच्या या निर्णयामुळे तुम्ही दोघांनी फक्त तुमचं दोघांचंच नाही तर त्या दोघांचं सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंय. अरे जीवा, ती नंदिनी बघ किती जीवापाड प्रेम करते तुझ्यावर, किती जपते तुला. आणि काव्या, पार्थ तू इतकी चिडचिड करते तरी सुद्धा तो तुला शब्दाने काही बोलत नाही, तुझी चिडचिड ऐकून घेतो आणि तुला कम्फर्ट झोन कसा मिळवून द्यायचा हे बघत असतो. तुझ्यासाठी घरामध्ये सगळ्यांशी भांडतो, इव्हन माझ्याशी सुद्धा भांडतो. मानिनी आता दोघांवरही शाब्दिक भडीमार करत असते. तिला खूप राग आलेला असतो दोघांचा, कारण खरंच याने काय होऊन गेलं, चारींचे आयुष्य उद्ध्वस्त होऊन गेले. आता मानिनी काय म्हणते की वसू आत्या वसू आत्या म्हणून तिला तुम्ही सारखं बोलत असता ना. अहो वसुताईंचा दोष तर आहेच यात, पण तेवढेच दोषी तुम्ही दोघं सुद्धा आहात, काव्या आणि पार्थ, सॉरी काव्या आणि जीवा, तेवढेच दोषी तुम्ही दोघं सुद्धा आहात, माहिती तुम्हाला? अरे त्या वसुताईंना बोलून काय फायदा आहे? ठीक आहे, त्यांनी नंदिनीला किडनॅप करवलं, जीवा तू तिला सोडवूनही आणलंस, पण काव्या तू अगं मंडपात बसण्यापूर्वी तू सांगू शकत होतीस ना की तुझं पार्थवर नाही जीवावर प्रेम आहे, तुला पार्थसोबत लग्न करायला जमणार नाही, का माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस? आणि जीवा तू सुद्धा, अरे जर तुमचं दोघांचंही एकमेकांवर प्रेम होता पण नंतरून घटस्फोट केला असता, जीवाचं पार्थसोबत लग्न झाल्यानंतरून तू नंदिनीसोबत का लग्न केलंस मग? रागाच्या भरात तुला पण सिद्ध करायचं होतं का की तुला पण दुसरं ऑप्शन चूज करता येतं? अरे इवन ते जरी झालेलं असलं तरी आपण घरी आल्यानंतरून तुम्हाला या गोष्टी सांगता नाही आल्या का की तुम्हा दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे? तुम्हाला लाज नाही का वाटत? आता मानिनी दोघांच्याही कानाखाली मारत असते आणि आता मानिनीचा मोठा आवाज ऐकून सगळेजण तिथे गोळा होतात. आता विक्रम म्हणतो, काय झालं मानिनी, एवढी का ओरडतेस? तेव्हा आता मानिनी ते फोटोज जे असतात, तो फोनमधले ते फोटोज व्हिडिओज ते सगळे आता विक्रमला दाखवू लागते ते फोटोज वगैरे, आणि म्हणते की हे बघा आपल्या मुलांचे प्रताप.
अहो, या दोघांचं आधी लग्न आधी एकमेकांवर प्रेम होतं, या दोघांना सांगता नाही का आलं? तेव्हा आता विक्रम सुद्धा जीवाला खूप खडसावतो आणि म्हणतो की जीवा, तुला लाज नाही वाटत? तुला या सगळ्या गोष्टी आधीच नाही का सांगता आल्या? अरे एकाएकी तुम्ही 4 आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलेली आहेत माहिती तुम्हाला. आणि काव्या, तुझ्याकडनं तर मला कुठलीच अपेक्षा नव्हती, पण मग ह्या बाबतीत तरी मला वाटतंय की तू असं का केलंस? तुला सांगता नाही आलं का? अरे एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली तुम्ही आमच्यापासून, आणि याची मेन म्हणजे याची शिक्षा तुम्ही दुसऱ्यांना देताय, आपल्या आपल्या दुसऱ्या जोडीदाराला. म्हणजे जीवा, तुझ्या वागण्याची शिक्षा नंदिनी भोगते आणि काव्या, तुझ्या वागण्याची शिक्षा पार्थ भोगतोय. खरं तर त्या दोघांचा यामध्ये काहीच दोष नाहीये, ते दोघं तर नेटाने त्यांचा संसार करतायत, पण त्यांना काय माहितीये की तुम्हा दोघांचं हे असं झालेलं. ज्या दिवशी त्यांना कळेल ना, त्यातून पूर्णपणे तुटून जातील. तितक्यात आता मागून नंदिनी येते आणि नंदिनी म्हणते, कशाबद्दल बोलताय बाबा? तेव्हा आता जीवाचं म्हणणं असतं की प्लीज नंदिनीला काही सांगू नका, पण नंदिनी ते फोटोज बघून घेते. नंदिनी म्हणते, हे काय आहे सगळं काव्या, तू हे मला कधी सांगणार होतीस? अगं जीवाचं ठीक आहे, तू तर माझी बहीण होतीस, सख्खी बहीण होतीस, आणि बहिणीपेक्षा जास्त मैत्रीण म्हणतेस ना मला, मग तुला हे सांगणं सुद्धा एवढं जड घटलं का माझ्यासाठी? अगं तू मला साधा एकदा सांगितलं असतंस ना, मी या गोष्टीतून कधीच मुक्त होऊन गेले असते. आणि जीवा, तुम्ही पुन्हा एकदा माझ्या विश्वासाशी खेळलात, तुम्हाला काय मिळालं माझ्याशी असं वागून, आणि काय साध्य केलं तुम्ही? आणि आज तुम्हा दोघांचं एकमेकांवर प्रेम असेल नसेल, तुम्हा दोघांवर जरी अन्याय झालेला असला तरी आम्हा दोघांवर पण तुम्ही सेम अन्याय केलेला आहे. हा काव्या, तुझ्याकडनं असं मला कधीच वाटलेलं नव्हतं. आता पार्थ सुद्धा तिथे येतो. पार्थला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा पार्थच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत असतो. आता पार्थ सुद्धा अगदी शांततेत खूप काही बोलून जातो. तो म्हणतो, काव्या, तुमच्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती, तुम्ही मला सांगितलं का नाही? लग्नाआधी आपण नवरा बायकोपेक्षा एक चांगले मित्रमैत्रीण बनून राहत होतो, लग्नानंतर आपण नवरा बायको राहण्यापेक्षा एक मित्रमैत्रीण म्हणून राहत होतो, तेव्हा तुम्हाला साधं सांगावंसं नाही वाटलं? आणि जेव्हा तू, अरे तू तर भाऊ होतास ना माझा सख्खा, तरी तू असं केलंस? हां, मेन म्हणजे मला असं विचारायचंय की हे सगळं का केलं तुम्ही? तेव्हा आता मानिनी बोलू लागते की हे बघा, अच्छा म्हणजे तर ही आहे काव्याची खरी ओळख आणि तुझी सुद्धा जीवा. लग्न झालंय तरी तुझं जीवासोबत नातं आहे का अजूनही, की आता तेही नाहीये? तेव्हा आता हे ऐकून सगळं घर थक्क होत असतं. तेव्हा आता काव्या म्हणते की असं आमच्यात काहीही नाहीये. ज्या दिवशी आमचं लग्न झालं, दोघं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आम्ही जसे गेलो तसे आम्ही एकमेकांशी संबंध तोडून टाकले, कारण तेवढे आमचे संस्कार खालावलेले नाही आहेत काकी. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं पण तुम्ही आम्हाला अंधारात का ठेवलं, हे सगळं आधी का नाही सांगितलं तुम्ही? काव्या आता डोळ्यात पाणी आणून म्हणते की ताई, माझं काहीच चुकलेलं नाहीये, त्या फोनमध्ये फक्त जुन्या आठवणी होत्या आणि जे काही होतं तो आमचा भूतकाळ होता, आम्ही दोघं कधीच मूव्ह ऑन झालेलो आहे आणि मी कुणाचीच फसवणूक केलेली नाहीये. जर लग्नामध्ये भर मंडपात मला त्या दिवशी पार्थसोबत लग्न करायला सांगत होते सगळे, त्या दिवशी मी जर बाबांना किंवा मानिनी काकू आणि विक्रम काकांना सांगितलं असतं की माझं तुमच्या जीवावर प्रेम आहे, त्या दिवशी सगळे काय बोलले असते मला की मुलीचं प्रेम प्रकरण चाललंय. त्यावेळेस पण तर विषय आपल्या आईबाबांच्या प्रतिष्ठेवरच आला असता ना. तेव्हा जीवा म्हणतो एक्झॅक्टली या गोष्टी खरं तर मीच तिला बोललो की सांगू नकोस म्हणून, कारण दोघं आता त्यांच्या संसारामध्ये लागणार होते. तेव्हा मानिनी आता संपूर्ण घरासमोर बोलते आणि म्हणते की बस, मला आता दोघांवरही अजिबात विश्वास राहिलेला नाही, तुम्ही दोघंही आता या घराच्या बाहेर निघा असं म्हणत आता मानिनी दोघांनाही हात धरून घराच्या बाहेर काढते. त्या दोघांनाही चांगलंच मुस्काटवते आणि म्हणते की पुन्हा माझ्या घराच्या आसपास सुद्धा दिसू नका, तुम्ही तेवढं डिझर्व करतच नाही की तुम्ही या घरामध्ये राहाल. काय मिळालं तुम्हाला या दोघांच्या आयुष्याशी खेळून असं म्हणत आता चालते वा इथून असं म्हणत ती त्या दोघांनाही बाहेर काढते. आणि मध्ये असलेल्या वसुंधरा आणि रम्याला मात्र हसायला होत असतं. त्या दोघे इतके हसतात की त्या म्हणतात की चला, अतिदीड शहाणपणा करणारी काव्या को तिथे नाकू पसरणारा जीवा अखेरीस या घराच्या बाहेर गेलेच तर. आता रम्या म्हणते की चला, मला आता पार्थचं होण्यापासून आणि पार्थला माझं होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आम्ही दोघंही एकमेकांसाठी बनलेलो होतो म्हणून हे सगळं घडून आलेलं आहे. आता रम्या पार्थसोबत लग्नाचे स्वप्न बघू लागते. मित्रांनो, आता जीवा आणि काव्याचं नातं खरंच संपणार आहे का? आणि त्या पलीकडे पार्थ आणि काव्याचं काय होणार? कारण जीवा आणि काव्याचं नातं संपण्याच्याच बेतावर आहे. ऑब्व्हियसली ते संपलंय पण मूव्ह ऑन होत नाहीये ते दोघं. सो आता पार्थ आणि काव्याचं काय होणार? आणि सुनीताचा हा डाव होता की जस्ट सांगणं होतं? आणि हे रहस्य एका दिवशी उघड होईल का की नाही? रम्याचं काय चाललंय आता? रम्याचं आता पार्थसोबत मानिनी लग्न लावेल का हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. आणि मानिनीला झालेले गैरसमज दूर होतील का? जीवावरचा विश्वास नंदिनी टिकवून ठेवेल का? हे प्रश्न जसे तुम्हाला पडले आहेत तसे मला सुद्धा पडले आहेत. आणि तुम्हाला काय वाटतं, या प्रश्नांची उत्तरं काय असतील? मला जर सांगावंसं वाटलं तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि पुढच्या भागांमध्ये हे रहस्य उलगडणार आहे, त्यामुळे आपला एकही व्हिडिओ मिस करू नका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.